नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण करणार आहोत सात चक्र ध्यान, जे शरीर, मन आणि आत्मा यांना संतुलित करण्यासाठी खूप प्रभावी आहे. कृपया शांत आणि स्वच्छ जागेत बसा. पाठीचा कणा सरळ ठेवा. डोळे हळूच बंद करा. आता एक खोल श्वास घ्या आणि हळूहळू श्वास सोडा. या दहा मिनिटांच्या प्रवासात तुमच्याबरोबर मी असेन. फक्त स्वतःला पूर्णपणे रिलॅक्स होऊ द्या. चला तर मग ध्यानाला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण शरीर आणि मन रिलॅक्स करूया. आता तुमचं लक्ष फक्त तुमच्या श्वासावर केंद्रित करा. हळूहळू श्वास आत घ्या आणि आरामात श्वास बाहेर सोडा. तुमचं संपूर्ण शरीर सैल होत आहे असं अनुभव करा. तुमचे पाय हळूहळू शांत होत आहेत. तुमचे गुडघे पूर्णपणे रिलॅक्स होत आहेत. तुमचे पोट मोकळं आणि हलके वाटत आहे. तुमचे पाठ, खांदे, मान सगळं ताण सोडत आहे. तुमचं चेहऱ्यावरचं ताण, कपाळ, डोळे, जबडा सगळं शांत होत आहे. तुमचं मन हळूहळू शांत होत आहे, जसं शांत तलावाचं पाणी. या क्षणी तुम्ही सुरक्षित आहात. तुम्ही शांत आहात. तुम्ही पूर्णपणे रिलॅक्स आहात. श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. फक्त क्षणात मन पूर्णपणे स्थिर होत आहे. पहिलं चक्र आहे मूलाधार चक्र. आता तुमचं लक्ष तुमच्या कण्याच्या तळाशी घेऊन जा, जिथे तुमचं मूलाधार चक्र स्थित आहे. तिथे एक लाल रंगाचा तेजस्वी प्रकाश आहे असं कल्पना करा. तो प्रकाश हळूहळू फिरत आहे आणि अधिक उजळ होत आहे. हा लाल प्रकाश तुम्हाला स्थैर्य देतो, सुरक्षा देतो आणि शक्ती देतो. आता मनात हळूवार म्हणा, मी सुरक्षित आहे, मी स्थिर आहे, मी मजबूत आहे. प्रत्येक श्वासाबरोबर ही ऊर्जा अधिक सक्रिय होत आहे. श्वास आत घ्या, लाल ऊर्जा जागृत होईल. श्वास बाहेर घ्या, भीती आणि ताण निघून जात आहे. या क्षणी तुम्ही जमिनीकडे घट्ट जोडलेले आहात. तुमचा आधार मजबूत आहे. तुमचं मूलाधार चक्र संतुलित होत आहे. दुसरं चक्र आहे स्वाधिष्ठान चक्र. आता तुमचं लक्ष खालच्या पोटाकडे घेऊन जा, नाभीच्या थोडंसं खाली. तिथे तुमचं स्वाधिष्ठान चक्र स्थित आहे. तिथे नारिंगी रंगाचा उबदार प्रकाश आहे असं कल्पना करा.
तो प्रकाश हळूहळू फिरत आहे आणि अधिक तेजस्वी होत आहे. ही ऊर्जा तुमच्या भावनांना संतुलित करत आहे, तुमच्यात सर्जनशीलता जागृत करत आहे. हळूवार मनात म्हणा, मी सर्जनशील आहे, माझ्या भावना संतुलित आहेत, मी आनंदाने जीवन जगत आहे. प्रत्येक श्वासाबरोबर हा नारिंगी प्रकाश अधिक स्वच्छ, अधिक शक्तिशाली होत आहे. श्वास आत घ्या, ऊर्जा वाढत आहे. श्वास बाहेर सोडा, नकारात्मक भावना बाहेर निघून जात आहेत. आता तुमचं स्वाधिष्ठान चक्र पूर्णपणे जागृत होत आहे. तिसरं चक्र आहे मणिपूर चक्र. आता तुमचं लक्ष नाभीच्या भागाकडे घ्या, जिथे तुमचं मणिपूर चक्र स्थित आहे. तिथे एक तेजस्वी पिवळ्या रंगाचा प्रकाश असल्याचं कल्पना करा. हा प्रकाश अगदी सूर्याप्रमाणे चमकत आहे, उष्ण, शक्तिशाली आणि स्थिर. ही ऊर्जा तुम्हाला आत्मविश्वास देत आहे, तुमची इच्छाशक्ती मजबूत करत आहे आणि तुमच्यातील भीती दूर करत आहे. मनात हळूवार म्हणा, माझ्या आत असीम शक्ती आहे. मी आत्मविश्वासू आहे. मी माझ्या आयुष्याचा निर्माता आहे. प्रत्येक श्वासाबरोबर हा पिवळा प्रकाश अधिक तेजस्वी होत आहे. श्वास आत घ्या, शक्ती जागृत होत आहे. श्वास बाहेर सोडा, संशय आणि कमजोरी दूर जात आहे. तुमचं मणिपूर चक्र आता संतुलित आणि शक्तिशाली होत आहे. चौथे चक्र आहे अनाहत चक्र. आता तुमचं लक्ष तुमच्या हृदयाकडे घ्या. छातीच्या मध्यभागी जिथे तुमचं अनाहत चक्र स्थित आहे, तिथे हिरव्या रंगाचा शांत प्रकाश असल्याचं कल्पना करा. तो प्रकाश हळूहळू तुमच्या संपूर्ण छातीत पसरत आहे आणि तुमचं मन हलकं करत आहे. ही ऊर्जा तुमच्यात प्रेम निर्माण करत आहे, करुणा निर्माण करत आहे आणि अंतर्मन शांत करत आहे. मनात हळूवार म्हणा, माझं हृदय प्रेमाने भरलेलं आहे. मी स्वतःला आणि इतरांना प्रेम देत आहे. मी शांत आणि संतुलित आहे. प्रत्येक श्वासाबरोबर हा हिरवा प्रकाश अधिक उजळ होत आहे. श्वास आत, प्रेम आत घेत आहात. श्वास बाहेर, दुःख, राग आणि वेदना सोडत आहात. तुमचं अनाहत चक्र आता खुलं आणि संतुलित होत आहे. पाचवे चक्र आहे विशुद्ध चक्र. आता तुमचं लक्ष तुमच्या घशाकडे घ्या. जिथे तुमचं विशुद्ध चक्र स्थित आहे, तिथे निळ्या रंगाचा स्वच्छ तेजस्वी प्रकाश असल्याचं कल्पना करा. तो प्रकाश हळूहळू फिरत आहे आणि तुमच्या मानेत, घशात शांतता पसरवत आहे. ही ऊर्जा तुमच्यापर्यंत सत्य आणत आहे, तुम्हाला मुक्तपणे व्यक्त होण्याची ताकद देत आहे. हळुवार मनात म्हणा, मी माझं सत्य आत्मविश्वासाने बोलत आहे. माझे शब्द शुद्ध आणि सकारात्मक आहेत. मी मोकळेपणाने स्वतःला व्यक्त करत आहे. प्रत्येक श्वासाबरोबर हा निळा प्रकाश अधिक स्वच्छ होत आहे. श्वास आत स्वच्छ ऊर्जा घेत आहात. श्वास बाहेर अडथळे आणि भीती दूर करत आहात. तुमचं विशुद्ध चक्र आता शांत, खुलं आणि संतुलित होत आहे. सहावे चक्र आहे आज्ञाचक्र. आता तुमचं लक्ष भुवयांच्या मधल्या जागेकडे घ्या, जिथे तुमचं आज्ञा चक्र स्थित आहे. तिथे जांभळ्या रंगाचा तेजस्वी प्रकाश असल्याचं कल्पना करा. तो प्रकाश हळूहळू स्पंदन करत आहे आणि तुमचं संपूर्ण मन उजळवत आहे. ही ऊर्जा तुमची अंतर्ज्ञान शक्ती जागृत करत आहे, तुमच्या विचारांना स्पष्टता देत आहे आणि तुम्हाला सत्याची जाणीव करून देत आहे. मनात हळूवार म्हणा, माझी अंतर्ज्ञान शक्ती प्रबळ होत आहे. माझं मन स्पष्ट आणि शांत आहे. मला योग्य मार्ग दिसत आहे. प्रत्येक श्वासाबरोबर हा जांभळा प्रकाश अधिक तेजस्वी होत आहे. श्वास आत ज्ञानाची ऊर्जा आत घेत आहात. श्वास बाहेर गोंधळ आणि अंधार दूर करत आहात. तुमचं आज्ञाचक्र आता पूर्णपणे जागृत आणि संतुलित होत आहे. सातवे चक्र आहे सहस्रार चक्र. आता तुमचं लक्ष तुमच्या डोक्याच्या वरच्या भागाकडे घ्या, जिथे तुमचं सहस्रार चक्र स्थित आहे. तिथे पांढऱ्या सुवर्णप्रकाशाचं एक दिव्य कमळ उमलत आहे असं कल्पना करा. हा प्रकाश हळूहळू आकाशाकडे पसरत आहे आणि तुम्हाला विश्वाशी जोडत आहे. ही ऊर्जा तुम्हाला शांतता देते, तुम्हाला परमशक्तीशी एकरूप करते. मनात शांतपणे म्हणा, मी ब्रह्मांडाशी जोडले जात आहे. मी शुद्ध चेतना आहे. मी प्रकाश आहे. प्रत्येक श्वासाबरोबर हा प्रकाश अधिक विशाल आणि पवित्र होत आहे. श्वास आत दैवी शक्ती अनुभवत आहात. श्वास बाहेर सर्व चिंता, भीती आणि ताण सोडत आहात. आता तुमची सर्व चक्र संतुलित आहेत. तुमचं मन पूर्णपणे शांत आहे. तुम्ही पूर्णपणे स्थिर आणि आनंदी आहात. हळूहळू तुमचं लक्ष पुन्हा श्वासाकडे आणा आणि शांतपणे डोळे उघडा. आता हळूहळू तुमचं लक्ष पुन्हा श्वासाकडे आणा. तुमच्या शरीराची जाणीव करा. तुम्ही शांत आहात. तुम्ही स्थिर आहात. हात आणि पाय हळूच हलवा आणि जेव्हा तयार व्हाल तेव्हा डोळे उघडा. जर हे ध्यान तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा शांततेचा अनुभव इतरांसोबत शेअर करा. रोज असे ध्यान करा आणि तुमचं मन, शरीर आणि आत्मा संतुलित ठेवा. धन्यवाद. नमस्कार.